Birthday to you, happy birthday to you. तुम्हाला माहित नसेल, I guess मागच्या बड्डेलाच का त्याच्या मदर्स डेला, I guess मागच्या वर्षी मी मम्मीला, मी नरुतोनी सोन्याचा हार गिफ्ट केला होता नाही का. ह्या पोराचा बड्डे आणि असा रुसलाय बघा, हसना पण गेलाय. गावाकडून आणले का रे? मग माझ्या रूम मध्ये काय आणून ठेवले? उन्हाळ्याचा स्टॉक सगळा. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज चक्क मी सकाळी 4:30 वाजलेत आणि 4:30 वाजता घरातून निघालेलो आहे. ॲक्च्युली एक शूट आहे, त्या शूटसाठी चाललोय मी. आणि आज आपल्या मम्मीचा बड्डे देखील आहे आणि बघूयात आजचं शूट कसं होतं आणि मला घरी जायला टाइम भेटतोय का नाही काय त्याच्या आईला डिपेंड करेल आता शूट किती वेळ चालेल. सो चला सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. तर आता संध्याकाळचे 9 वाजलेत, 9 नाही 10 वाजलेत आणि आत्ता मी घरी चाललोय. जसं की तुम्हाला म्हटलं, सकाळच्या 4 वाजल्यापासून मी बाहेर आहे ना. आज जरा एक शूट होतं, खूप भारी झालं शूट आणि त्यात प्रॉपर लागलेत लागलेत म्हणजे असे की बाबा हिस्टॉरिकल शूट होतं, त्यामुळे जरा हार्डवर्क जास्त होतं आणि खूप भारी झालं आहे शूट पण. लवकरच येईल ते तुमच्या भेटीला गाणं. आणि त्यामध्ये एक सीन होता की जेव्हा मला गुडघ्यांवर जवळपास मी अर्धा ते पाऊण तास होतो गुडघ्यांवर आणि त्यात खाली मातीचे खडे टोचत होते. त्यांनी माझ्या गुडघ्याला दुखायला चालवलं, तिथून मला क्रॅम्प यायला चालवलं गुडघ्याला. ते क्रॅम्प हळूहळू करत करत बॅक साईडनी कमरेपर्यंत क्रॅम्प यायला चालू झाले. लिटरली माझा पाय एवढा दुखतोय, एवढा दुखतोय, असं मला <clears throat> जीव रडकोंडी आलाय. आणि गाडी चालवते त्यात मी, आणि त्यात मॅन्युअल गाडी, म्हणजे विचार करा किती लागले असतील माझे. आणि त्याचमुळं <clears throat> आज मम्मीचा बड्डे देखील असून देखील मला जाता आलं नाही. म्हणजे चाललोय आत्ता मी, बट आजचा दिवस स्पेंड करता नाही आला. प्लस माझा एक अजून एक जवळचा मित्र आहे शिवानंद, त्याचा पण आजच बड्डे असतो. त्याच्या बड्डेला काल रात्री 12ला पण मी नव्हतो, कारण काल रात्री मी 8 वाजता झोपून गेलतो, सकाळी 3 वाजता उठायचं म्हणून. त्यामुळं काल रात्री पण त्या बड्डेला नव्हतो आणि <clears throat> आज दिवसभर पण त्यासोबत नव्हतो. कुणाची स्टोरी वगैरे टाकली नाही तर तो पण जरा चिडलाय की बाबा एवढा काय बिझी असं तसं नाही का. पण आता काय आहे, आता पहिलं आता चाललोय, आता मम्मी ते थांबलेत, त्यांच्याकडे जाणार आहे. आता घराच्या जवळ आलोय मी, तिथे जाऊन त्यांचा पहिला <clears throat> cake आपण, then जेवण वगैरे करून मग नंतर इकडे शिवानंदकडे येऊन, म्हणजे माझ्या मित्राकडे जाऊन त्याचा जरा असा मस्का लावतो त्याला आणि मग त्यासोबत केक कापतो. पण भाई एवढा दमलोय ना आणि एवढं दुखतंय ना, काहीच काय सांगू, आईची आईची शपथ खोटं बोलत नाही, एवढं बेकार दुखतंय. आणि त्यात माझा अवतार बघून तुम्हाला कळालं असेल की असं विस्कटलेली केस नाही का, लईच दमलोय, नेक्स्ट लेवल दमलोय मी. म्हणजे लिटरली मी आता घरी जाऊन पेन किलर खाऊन झोपन या परिस्थितीत आहे. पण मला दुसरी कामं पण येत नाही करू शकत. पण खूप म्हणजे खूप बेकार दमलोय काहीच खूप. आता जाऊयात मम्मीकडे आणि कापूयात केक. आणि हा अजून एक गोष्ट अशी की आपण मम्मीला जर तुम्ही गिफ्ट वगैरे, मला खूप लोकांनी सजेस्ट केलं, मी सगळ्यांच्या कमेंट वाचल्यात, कोण म्हणलं सोन्याचं हे घे, सोन्याचं ते घे, असं सांगितलं होतं त्यांनी. बट मी तुम्हाला माहीत नसेल, I guess मागच्या बड्डेलाच का त्याच्या मदर्स डेला I guess मागच्या वर्षी मी मम्मीला, मी ऋतूनी सोन्याचा हार गिफ्ट केला होता नाही का. सो ह्यावेळेस अशी काही वाटलं नाही. सो एक भारीतली अशी आम्ही साडी घेतली आणि ती मम्मीने आज, मी बड्डेला नव्हतो ना, त्यामुळं मग ऋतूनीच दिली मम्मीला. आता ती मम्मीने मे बी घातली असेल, ते तुम्हाला दाखवतो. खूप छान सुंदर साडी आहे आणि असं नाही की लोकल आहे, जरा भारीतल्या दुकानातून ब्रँडेड असते ना तशी महागातली साडी घेतली नाही का, म्हणजे काइंड ऑफ एक्सपेन्सिव्ह गिफ्टच झाला ते पण. सो ते तुम्हाला दाखवतो. I hope मम्मीच्या अंगावर बघून तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटते गिफ्ट, म्हणजे कशी वाटते साडी, मम्मीला शोभते का नाही. आणि तुम्ही मला माहिती कमेंट करता, मी सगळ्या कमेंट वाचतो बरं का. सो या मम्मीचा पण फीडबॅक द्या, माझी मम्मी पण कमेंट वाचल, मम्मीला एकदा कमेंटमध्ये हॅपी बर्थडे नक्की म्हणा. एवढंसं केक आणलंय ऋतने, म्हणजे माझ्या गैरउपस्थितीमध्ये एवढंसंच केक आणते का मम्मीला तू?
अजून पगार झाला नाही का?
Mummy happy birthday.
तर मोठा आणला असता.
अगं अगं वडती का मला आता? सकाळपासून मी बाहेर होतो, आत्ता घरी आलोय संध्याकाळच्या 10 वाजता. आणि मम्मीच्या अंगावरची साडी कशी दिसते? बरं ठीक आहे. ए, तुझं बंद कर, तुझं बंद कर की नंतर चालू कर. आता मी कट करतो तेवढं. अहो, काही साडी हीच आहे ना होय? हा, कशी वाटते सांगा. आमच्याकडून, आमच्या इंस्टाग्राम फॅमिलीकडून आणि यूट्यूब फॅमिलीकडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम जिओ हजार साल, साल में दिन हो 50,000. इकडे आमचे सगळे घरचे पप्पा इकडे लाईट देतात आमचे. आणि केक गॅसाला कापा. इकडे येऊ पण आलाय बड्डेला.
मी गिफ्ट आणली पण सरप्राईज.
हा का? बारका बाळ पण आलंय. ये कुठं तुला कुठं वाटत तो बड्डे आज कुठं पण.
मी येऊ का तिकडं?
नाही, थांबा की तुम्हाला काय काय नाही. तुझा बड्डे आहे का? तू फुकाय लागलीस.
मोबाईल बरे फोन दर आता.
एकच मेणबत्ती राहू दे, मेन पडायला लागले उगाच.
तू जर
नाही. तुझ्यात काढ, तो दिलाय ना तुझ्या इकडं, तू टिंबर वाजतात काढ. मी इथं बसतो.
ते माचीस कुठे गेली? गेली का?
मी बाजूला सरकू का जरा?
हा,
एक फोटो काढ आमचा फक्त.
राव थांबा की. अरे केक कापून घ्या.
बस ना तू पण ऋषी.
अवतार पण नाही चांगलं जमलो रे.
आणि दिसतंय तसं चांगलं.
हा चला. अरे काय खरं. हा कापा चला. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, birthday to. ए पैसे देऊ का तुम्हाला? म्हणा की जरा जेवण बाकी आहे का म्हणून आवडा आवाज.
होत नाही मन की साखर होईल.
दिसते का माझ्या ब्लॉग मध्ये? अरे अरे पुढं हॅपी बर्थडे असं करा. पोज दे की हॅपी बर्थडे, पोज दे की अशी काहीतरी. काय मम्मी आमची का नाही. केक चारू घाला, जेवण भेटणार सगळ्यांना.
माऊला खाऊ का नाही तर तूच
शौर्य तूच खातो का नाही केक? फॉलो करा. केक कशाला खाल्लाय पहिल्यांदा?
सब काय खरा.
तर आता तिथून आम्ही निघालो आणि निघाल्यानंतर तिथं जास्त मला ब्लॉग घेता आला नाही. घरी आल्यानंतर बाकीचा ब्लॉग घ्यावं म्हटलं, कारण तिकडं खूप गर्दी होती आणि त्या गर्दीमध्ये व्हॉइस कॅप्चर होईल का नाही त्याची जरा गॅरंटी कमी वाटत होती. मग त्यानंतर आम्ही आलो आता आपल्या मित्राकडं त्याचा बड्डेचा केक कापायला. तो रुसला होता पूर्वानी. आता त्याला थोडं मीठ मसाला लावू आणि त्याचा केक कापू आपण. काय
काय पण करतोय, काय शॉर्ट करतोयस रे?
काय शॉर्ट करणार आहे तुझ्यावर?
काय पण करतोयस काय तू? मग अशी काय करत होता?
जाऊ दे, तुला लावतो.
असं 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 काय करत आहे बघ असं
काय करत होता असं? तू करत होता, तू
मार्केटिंग होते.
करतोय, असं करतोय.
करत होता माकडावानी करत होता तू, माकडावानी,
मी बघत होतो सगळं मागून.
तू माकडावानी करत होता.
हा कुणाचा केक आहे?
ह्या पोराचा बड्डे आणि असा रुसलाय बघा, हसना पण गेलाय. केक आणला तुझ्यासाठी, म्हणलं आम्हाला नको काय बोलायला,
वाव, गोल्डन कलर. माझा Favourite colour golden.
सेपरेट सेपरेट आणलंय.
तू आपलं शूटिंगच काढ भाऊ. अक्षय ये रे, ह्यात जाऊ दे, ह्यात नको नको, ह्याला ह्यात जाऊ दे, ह्याला नको येऊ दे.
ये. त्याला दे की आयुष.
ह्याच्या ह्याच्या तुला बोलवलं कोणी सांग रे.
ए, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
मी करू का फोन?
ऋषाने.
हा
बघ, विचार की.
मला ऋषाने लक्षात करून दिलं.
हा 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 तू होता जागा सकाळ बसणं.
ए, मी नव्हतो पण मी निघाल निघाल फोन केला, विचार की त्याला, विचार की केलता का नव्हता.
पण मी तुझ्या अगोदर त्याला सांगितलंय की मी विसरलो होतो म्हणून.
खोटं नको बोलू, घ्याय शपथ म्हणू.
काय मी विसरलो होतो त्याला सांगितलं, तू मला सांगितलं.
हा बघ, विसरलो. हा बघ, आईला
खरे हा की
त्याला बोललो की राव मी.
ह्याला मित्राची किंमत नाही आला का काय आता, जाऊ दे मला.
इकडून ये, इकडून इकडून ये, इकडे हाताने, इकडे हाताने.
मला रडायला लागले पण आता रडत नाही, जाऊ दे.
नको उद्या गरज जाऊ दे.
केक आणलाय मी खास.
चल, तू नाही आणलं, त्याने आणलंय.
ए, त्याने आणलाय
तुझ्या तुला आता हे दाखवू का काय म्हणतात त्याला, ट्रान्झॅक्शन दाखवू का माझी? शिवा एवढं नावाचं आलंय तू.
हे माझा
हा.
सर्व रस्ता उद्या.
तुला मारा लागला ना.
चल, मी आलो 2 मिनिटं.
Happy birthday to you,
काय शिवम पटतं का तुला? घरच्या एवढ्या थांबून ठेवलेत केक कापायला. थांब की टाळ्या वाजवायला रेडी होते मला. हा, अरे happy birthday to you,
birthday.
happy birthday, happy birthday.
जोरात म्हण की to you, happy birthday.
त्याला घे रे.
ए, स्वतः खातो त्याला, चाल की.
फोटो पण काढ.
हे आहे का?
थांब.
खाल्लंय.
अरे फोटो तू असं पण कुठं टाकणार नाही शिवानंद, माझा ब्लॉग तर पडणार नाही.
फोटो काढ रे.
तू खा, तू खा, तू खा.
ब्लॉग मध्ये सुद्धा रे हसलाय बघ आता, आता हसलंय.
हसलंय आता फायनली. केकची वाट बघत होतो म्हणून.
खा की आता 340 रुपयाचा केक आणलाय.
निघालाय का?
एक एक झाले.
गाईस 340 रुपये माझ्या पाण्यात गेलेले आहेत.
काय
हा?
केक पण खाल्ला नाही त्यांनी, एवढंच खाल्लंय. मी घरी घेऊन जातो.
चल वरती, मी नाही उशीर केला काय?
लय भारी केक आहे.
इकडे त्या मम्मीला घेऊ आपण. काय म्हणता काकू, लय उशीर केलाय का नाही पोरांनी?
हा ना, लय उशीर झाला.
लाज वाटते का तुला? ए माकडा, 12 वाजले तर घरचा केक कापला नाही.
अजिबात नाही. तुझ्यासारखे मित्र असले तर अजिबातच नाही. तुझ्यासारखे मित्र आहेत तर अजिबातच नाही.
माझं सोड रे, घरचा केक कापला नाही तू आज.
नाही, एक झालाय ना रात्री कापून घरात पण.
हा का?
हा मग हा मावशी.
ऐका तुम्ही माझ्या साईडनी की त्याच्या साईडनी?
बरं असू दे, तुझ्या साईडने मी असं समज. आता मामा मामीचा राहिला ना.
अक्षय, आईस्क्रीम.
मामा सेपरेट.
काहीच नाही,
मामा मामीचा, पप्पांचा.
थांबून 5 मिनिट आलो, केक कापून वाटतो.
काहीच नाही. ऐक की मी
हा का?
पप्पांनी आणलाय केक.
ऐक ना, मला सकाळी 6 वाजता नको नको नको.
आईस्क्रीम घे ना. पप्पाने आणलाय काय आणलंय?
ऐक की, मला सकाळी 6ला जायचे सातारला.
अच्छा केक आणलाय सेपरेट. किती केक कापले शिवानंद?
नाटक जाशील की
हा हे खोटं
येतो.
पुढच्या महिन्यात,
बोलते, त्याला उद्या सकाळी जायचंय, त्यामुळे मला म्हणला मी कल्टी देतो.
खरे.
चल
नाही राव, पण मी त्यासाठी थांबलो ना, आलो ना.
नाही
नाही नको तेव्हा मी थांबतोच की. बर्थडे आज.
खरे खरे.
थांब की आता केक कापून जरा 5 मिनिटं थांब की जरा.
थांबतो मी, थांबतो. ब्लॉग बंद कर, थांबतो.
नाही नाही तुम्हाला माहिती थांबणार नाही. जाऊ दे मित्रांनो, मी घरी जाऊन घरचे फुटेज घेतो, इथं मला काय कंटेंट भेटेना गेलाय.
बंद करतो म्हणून आता फिरवायला नाही सगळं.
मित्रांनो तुम्हाला दाखवतो गाव कुठून आणले का रे? मग माझ्या रूममध्ये काय आणून ठेवले, उन्हाळ्याचा स्टॉक सगळा, अख्खी टरबूज. हे काय ग, काय ग हे, काय ग माय?
रामफळ.
रामफळ. पलीकडचं काय त्याच्या?
ही रामफळ.
पलीकडे काय?
कलंगड.
अगं त्याच्या पलीकडे काय ते कोपऱ्यातलं बारक, ते पण रामफळच आहे का?
हा, द्राक्ष बघ की, बघ इकडं द्राक्ष.
हा रामफळ तेवढं द्यायचं. कुठं? कुठं तुमच्या खोली? बघा इकडं हे कुठे?
हा. आईस्क्रीम घेतलं.
आणि इकडं द्राक्ष आता विकायला बसणार आहेत आम्ही द्राक्ष.
ऊस आहे बाहेर.
खाली ज्वारीची पोती पण आणलेत,
बरे
ज्वारीची पोती पण आणलेत खाली, खालच्या रूममध्ये ठेवलेत, ती पण विकायला. कोणाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा.
होती ना ज्वारी.
ज्वारी विकायला गावाकडच्या आमच्या शेतातली.
चालतंय की पप्पा.
आणि इकडं
हे तुला काय?
पप्पांनी पार्टी दिली आम्हाला आईस्क्रीमची. आता इथून मला जायचं नाशिकला शूटला. तो आजचा ब्लॉग मी इथंच थांबवतो. I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मम्मीला दिलेली साडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.